महात्मा गांधी चौक पोलिसांची बनावट नोटा टोळीवर धडक कारवाई. तब्बल एक कोटी सतरा लाखांचा बनावट चलनी नोटांचा साठा जप्त. अखेर पोलिसांनी मुख्य सूत्रधार. स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बनावट नोटा तयार करून अर्थव्यवस्थेला धक्का देणाऱ्या टोळीविरोधात महात्मा गांधी चौक पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तो पोलिसांना तब्बल एक कोटी सतरा लाख छप्पन्न हजार नऊशे रुपयांच्या बनावट नोटा तसेच लॅपटॉप, प्रिंटर, गाडी व इतर साहित्य जप्त केले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त गोपनीय माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड यांच्या पथकाने निलजी बामणी रोड परिसरात छापा टाकून सुप्रीत देसाई, राहणार गडहिंग्लज, याला अटक केली. त्याच्याकडून चौकशीत पुढील आरोपींची माहिती मिळाली. यानंतर पोलिसांनी आरोपी राहुल जाधव, इब्रार इनामदार, नरेंद्र शिंदे आणि सिद्धेश म्हात्रे यांना कोल्हापूर व मुंबई परिसरातून अटक केली. या आरोपीच्या ताब्यातून पाचशे आणि दोनशे रुपयांच्या नोटांच्या हजारो बनावट नोटा, प्रिंटर, लॅपटॉप आणि विना नंबरची इनोव्हा गाडी मिळाली. तपासात हे आरोपी कोल्हापूर, मुंबई आणि पुणे परिसरात बनावट नोटा तयार करून वितर वितरित करत असल्याचे उघड झाले. सखोल चौकशीत आरोपी इब्रार इनामदार याने आणखी सहा पॉईंट पन्नास लाखांच्या नोटा आणि प्रिंटिंग साहित्य लपवून ठेवल्याची कबुली दिली. अखेर पोलिसांनी मुख्य सूत्रधार अभिजित पोवार, राहणार गांधीनगर, कोल्हापूर याला अटक केली. पोवार हा यापूर्वीही बनावट चलन प्रकरणात गुन्हेगार असून त्याच्यावर कोल्हापूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. या संपूर्ण कारवाईत पोलिसांनी शिताफीने काम करत राज्यभर पसरलेल्या बनावट नोटा रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरजतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की अशा अवैध व्यवसायाची माहिती त्वरित पोलिसांना कळवावी, जेणेकरून या गुन्हेगारी साखळीचा पूर्णतः बिमोड करता येईल.